पुण्यामधल्या पॉप्युलर सोसायटीची भिंत नदी सुधार प्रकल्पामुळे कोसळल्याची माहिती समोर आली आणि सोसायटीतील रहिवाशांना स्थलांतर करण्याची महापालिकेनं नोटीस सुद्धा दिली आहे. महापालिकेचा निष्काळजीपणा आणि चुकीचे प्रकल्प यामुळे बेघर होण्याची आमच्यावर वेळ आली अशी प्रतिक्रिया आणि असा आरोप हे रहिवासी करतायत आणि रहिवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी. पाहूयात.
पुण्यात 2 दिवसापूर्वी पुराचा फटका बसलेल्या सिंहगड एकतानगर सोसायटीसारखाच फटका जो आहे तो कोरेगाव पार्कमधल्या पॉप्युलर हाईट या बिल्डिंगला बसलेला आहे. जी सुरक्षा भिंत आहे ती कोसळलेली आहे आणि ही सुरक्षा भिंत कोसळल्याने या इमारतीमधल्या सगळ्या नागरिकांना महापालिकेने नोटीस देऊन घर खाली करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
ज्या दिवशी खडकवासलामधनं करीबन 35,000 40,000 whatever it is cusecs पाणी सोडलं, प्रत्येक जण वेगवेगळं सांगते, मी तर मोजायला गेले नाही, पण अंदाज पंच 40 ते 50,000 क्युसेस पाणी सोडलं.
55,000.
ते पाणी सोडल्यानंतर या नदीपात्र सुधार जे आहे डिझास्टर झाला आमच्या सगळ्या लोकांसाठी, कारण का ह्या व्हॅनिटी प्रोजेक्ट आहे, वर्थलेस प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमुळे ह्या सगळ्या इमारतींना धक्का बसलाय. पाणी सगळं इकडे घुसलं, पाणी नदीत गेलंच नाही.
नदी सुधार प्रकल्पामुळे झालं का विसर्गामुळे झालं?
विसर्ग आणि नदी सुधार प्रकल्प जो आहे त्याच्यामुळे ते विसर्गित केलेलं पाणी कुठं आलं? इकडे आलं ना, नदीत गेलंच नाही.
मग याच्या आधी एवढ्या वेळा पूर आलेला आहे.
1996 मध्ये जो पूर आला होता तेव्हा का नाही आलं पाणी इकडं? 1996 मध्ये पाणी नाही आलं, आज कसं आलं? Because of this. कारण का यांनी एन्व्हायरमेंटचा काही विचार न करता हे काम चालू आहे.
काय नोटीस आलेलं आहे? वर नोटीस
आले ना नोटीस,
महापालिकेत
आता नोटीस आलेली आहे. पुढे काय पहिलं काय नोटीस नव्हतं काय?
पूर येण्याच्या अगोदर तुम्हाला काही सूचना होत्या का?
काय नाही, कोणी काय सूचना काय दिली तर आम्ही कधीच खाली करून गेलो असतं.
एवढ्या वर्ष इथे जवळजवळ 600-700 नागरिकांचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे.
पहिले नाही आया.
प्रशासनाने यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. यांना मौलाना अबुल कलाम मध्ये शिफ्ट केलेलं आहे, पण तिथे कुठलीही सुविधा नाही. अन्न पाणी काही प्रशासनाकडनं यांना मिळत नाहीये. पुढच्या ज्या सोसायटी आहेत, इथं नागरिक वस्ती आहे बाजूला, त्या वस्तीचं जर घर बघितलं तर त्याच्या खालची माती गेलेली आहे. त्या नागरिकांनी कसं राहायचं इथं? यांचा सांभाळ कोण करणार?
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.